महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अमरावती संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितिन कदम यांच्या येत्या रविवार दिनांक 16 जून रोजी जाधव पॅलेस येथे होणाऱ्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्ताने विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर उपक्रमाअंतर्गत विविध समाजोपयोगी कार्य हाती घेऊन निराधार महिलांना शिलाई मशीन वाटप करून महिलांना सक्षम करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वाढत्या तापमानाचा विचार करून 1 लक्ष वृक्ष लागवडीचा संकल्प नितिन कदम व संकल्प शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते करण्यात येत आहे. या सामाजिक उपक्रमादरम्यान बेरोजगार तरुणांना चारचाकी हातगाडीच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करणे, दिव्यांग बांधवांना अत्याधुनिक प्रणालीची स्वयंचलित तीनचाकी सायकल वितरित करणे व शहरात होत असलेल्या रक्तपेढीचा तुटवडा लक्षात घेऊन भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान उपक्रमाची सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत रेलचेल राहणार आहे. सामाजिक बांधिलकी आणि नेत्याप्रती असलेला आदरभाव यामुळेच एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढदिवसाचे वैविध्यपूर्ण सामाजिक उपक्रम होत आहे, असा दावा कदम समर्थकांकडून केला जात आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नितिन कदम यांच्या अभिष्टचिंतन सोहळा भव्य स्वरूपाचा राहणार असल्याचे बोलले जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विक्रम ढोके, अमरावती.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.